चाळीस कोटी जनतेतून पाचशे त्रेचाळीस खासदार निवडून जातात आणि त्या पाचशे त्रेचाळीस मध्ये तुमचा एक लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये गेल्या दहा वर्ष सातत्यानं पहिल्या क्रमांकावर किंवा दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहे. देशाच्या सर्वोच्च असणाऱ्या पीठासीन अधिकाऱ्यापर्यंत मला त्या ठिकाणी जाता आलं. तुमचं सहकार्य आणि आशीर्वाद नसता तर कदाचित तिथं जाता आलं नसतं. आणि याही पुढे ही निवडणूक होत असताना देशाला एक बलवान करण्याच्या संदर्भामध्ये, देशाला जगाच्या पाठीवरती एक सक्षम देश करण्याच्या संदर्भामध्ये, चायनाच्या पेक्षाही जास्त लोकसंख्या जगामध्ये भारताची आणि त्या भारतातील प्रत्येक नागरिकाला आपल्या अधिकारवाणीनं या देशामध्ये हक्क बजावण्यासाठी माननीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली निवडणूक होत असताना एन डी ए पक्षाचा घटक या नात्यानं शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं मी जातोय. माझी निशाणी धनुष्यबाण आहे, दोन नंबरला माझं नाव आहे. निवडणूक आयोगानं आता उमेदवाराचा फोटो, चिन्ह या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्यामुळं आपण सगळे जाणकार आहात त्या मतदान पेटीमध्ये. आणि म्हणून तुम्ही येणाऱ्या तेरा मेला, ऊन प्रचंड आहे, आपण सगळे ज्येष्ठ नागरिक आहात आणि म्हणून त्या उन्हाची झळ देखील मी सोसतोय, कारण गेल्या जवळपास एक दीड महिना प्रवास करत असताना, प्रचार करत असताना सगळं ऊन पाहतोय. म्हणून सकाळी सकाळी लवकर आपण मतदानाला बाहेर पडा, आपण मतदान करा. मतदान बघा, मी काही गोष्टी तुम्हाला सांगण्यापेक्षा आपण सगळे जाणकार आहात. जगाच्या पाठीवरती सर्वाधिक मोठा लोकशाही प्रधान देश म्हणून भारताकडे पाहिलं जातं, पण दुर्दैवानं भारतातील काही मंडळी जाणीवपूर्वक मतदानापर्यंत जात नाही. परंतु लोकशाहीचा सर्वाधिक मोठा उत्सव हा लोकशाहीची लोकसभेची निवडणूक असते, कारण देशाची निवडणूक आहे. एखाद्या वेळेस तुम्ही ग्रामपंचायतीच्या, नगरपालिकेच्या, पंचायत समितीच्या निवडणुकीला मतदान मी म्हणणार नाही करू नका किंवा केलं नाही असं म्हणू नका, म्हणणार नाही, परंतु तिथं मतदानाचा हक्क बजावला नाही तरी एखाद्या वेळेस चालेल, पण देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या देशाच्या निवडणुकीमध्ये लोक या सर्वोच्च असणाऱ्या लोकसभेचा लोकशाहीला मतदान आपण केलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. पुनश्च एकदा कसपटेवाडी कस्पटेवस्ती जेष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी संतोषांना, त्यांचे सर्व सहकारी यांना मनस्वी धन्यवाद देतो. आपण एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला, आज नाही घेतला तर सातत्यानं दहा वर्ष यामध्ये घेतला. मला आपल्याला आपण बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली. आपला कार्यक्रम पुढे चालू राहील, परंतु जाण्याची परवानगी द्यावी एवढं या ठिकाणी सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आपण तुम्ही.